जय Kadsiddha. जेव्हा आपल्यासमोर खूप कठीण असा प्रसंग निर्माण होतं त्यावेळेला आपण कोणाला धावा करतो, कोणाला धावा करतो? बस सद्गुरू, सद्गुरू की अंतस्थ भगवान. कळलं की नाही? म्हणजे आपण त्यावेळेला हृदयस्थ भगवंताचा धावा करतो, धावा करतो. आणि आपल्याला माहिती आहे की द्रौपदी आणि द्रौपदीचा सखा कोण होता? श्रीकृष्ण भगवान. कळलं ना? आणि त्यावेळेला ज्या वेळेला तिच्यासमोर कुठला कुठला प्रसंग निर्माण व्हायचा त्यावेळेला अंतःकरणापासून ती श्रीकृष्ण भगवंताचा धावा करायची, धावा करायची. कळलं की नाही? तर ते आता काय माहिती आहे, तिने केलेला धावाच आपण करणार आहोत. आपण सांगणार आहोत की नाही सद्गुरू भगवंता धाव धाव, कारण आपण पण खूप मोठ्या संकटामध्ये आहोत. अनेक प्रकारची जे काय आपण काय परिस्थिती पाहतोय त्यातून आपल्याला कोणीतरी सोडवायला पाहिजे. आणि कोण सोडवणार? तर जेव्हा द्रौपदीने जेव्हा श्रीकृष्ण भगवंताचा धावा केलाय तोच आपण पाहूया ना, तोच धावा करूया आपण. कृष्णा धाव बा, कृष्णा धाव बा, लवकरी संकट पडले भारी, हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी, कृष्णा धाव बा, कृष्णा धाव बा. पांडव असता वनवासी, कळले कौरवासी, रात्र झालीसे दोन प्रहर, आले ऋषीश्वर, कृष्णा धाव बा, कृष्णा धाव बा, लवकरी संकट पडले भारी, कृष्णा धाव बा. भोजन मागती सत्वर, करू कैचा विचार, करू कैचा विचार, साठी सहस्र खंड्यान्न दुर्वासा भोजन, कृष्णा धाव बा, कृष्णा धाव बा, लवकरी संकट पडले भारी, हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी, कृष्णा धाव बा. सत्व जातील घेऊनी अंतर पडता जाण, अजी निष्ठुर का झालासे, कोठे गुंतलासे, कृष्णा धाव बा, कृष्णा धाव बा, लवकरी संकट पडले भारी, कृष्णा धाव बा. माझी होईल बा गती कैसी, अनाथ मी परदेशी, कृष्णा धाव बा. कंठ शोषला अनंता, प्राण जाईल आता, कृष्णा धाव बा.
पदर पसरिते तुझाता पाव मी रुक्मिणी कांता। कृष्णा धाव बा लवकरी संकट पडले भारी। हरी तू आमुचा कैवारी आले विघ्न निवारी। कृष्णा धाव बा आता न लावी उशीर धर्म चिंता तूर अनर्थ करील तो फार एवढा तरी उपकार। कृष्णा धाव बा कृष्णा धाव बा लवकरी संकट पडले भारी। हरी तू आमुचा कैवारी आले विघ्न निवारी। कृष्णा धाव बा। ऐकुनी बहिणीचे करुणा आला यादव राणा। ऐकुनी बहिणीचे करुणा आला यादव राणा। द्रौपदी लोळतसे हरिचरणा उद्धव चिद्घन जाणा। कृष्णा धाव बा कृष्णा धाव बा लवकरी संकट पडले भारी। हरी तू आमुचा कैवारी आले विघ्न निवारी। कृष्णा धाव बा। जेव्हा अंतःकरणापासून द्रौपदीने श्रीकृष्ण भगवंताचा धावा केला, धावा केला, आला श्रीकृष्ण आला तिथे आणि तिचं जे अक्षय पात्र होतं त्या अक्षय पात्रातून त्याने एक कण घेतला. म्हणाला आता मला भूक लागली आहे, मला काहीतरी दे. आणि त्या अक्षय पात्रामध्ये भाताचा एक कण होता, कण होता. तो कण घेतला श्रीकृष्ण भगवंताने आणि त्याने संकल्प केला, आता मी हे अन्न ग्रहण करतोय, आता जितके कोणी भुकेलेले असतील सगळ्यांची भूक शमू दे, सगळ्यांची भूक शमू दे. आणि त्याप्रमाणे श्रीकृष्ण भगवंताने ते ग्रहण केलं, अन्न ग्रहण केलं आणि दुर्वासाचे 60 सहस्र जे सगळे शिष्य सगळे आलेले होते सगळ्यांचं पोट भरलं आणि ते इथं न येता परस्पर निघून गेले. म्हणजे सद्गुरू भगवंत भक्ताला कसं सांभाळतो, कसा सांभाळतो बघा. तर आपण काय करायला पाहिजे? काही नाहीये. सद्गुरू भगवंता Kadsiddha, आम्ही तुला शरण शरण आहोत, बस तारी मारी तुझेच चरण या भावाने आम्ही तुला शरण आहोत. तूच आम्हाला सांभाळ, तूच आम्हाला सांभाळ. आमचं सगळं मंगल कुशल करण्याचं सामर्थ्य सद्गुरू भगवंता तुझ्यामध्येच आहे, बस. आणि आम्ही तुला शरण आहोत, आम्ही तुझी मुलं आहोत. तू नाही सांभाळणार तो कोण सांभाळणार? Kadsiddha सिद्धरामा सांभाळ सांभाळ. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय.